आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
बुलढाणा शहरातून एक राजकीय मोठी ब्रेकिंग समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्याचे भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांचे खंदे समर्थक समजले जाणारे व भाजपचे जिल्हा सचिव अनंता शिंदे यांनी ऐन नगर परिषदेच्या निवडणुकीच्या वेळी माजी आमदार विजयराज शिंदे व भाजपला रामराम ठोकलाय. अनंता शिंदे हे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांच्याकडे गेले आहेत. त्यांनी आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश केला आहे. प्रवेशादरम्यान त्यांनी पत्रकारांसमोर भाजप जिल्हाध्यक्ष माजी आमदार विजयराज शिंदे व त्यांच्यासोबत असलेल्यांवर लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या वेळी आर्थिक तडजोडीबाबत गंभीर आरोप केले आहेत. अनंता शिंदे यांनी भाजपचे माजी आमदार विजयराज शिंदे आणि त्यांच्यासोबत असलेले नेत्यांवर काय आरोप केले ते पाहूयात.
नमस्कार, मी अनंता शिंदे, भारतीय जनता पार्टी बुलढाणा जिल्हा सचिव. आज खास करून आपल्या सर्वांना हे सांगण्यासाठी या ठिकाणी मी आलो की मी गेल्या सर्वप्रथम माझी भूमिका सांगतो. माझा जो परिवार राहिला हा राष्ट्रभक्तीमध्ये परत देशसेवेमध्ये माझा परिवार संपूर्ण लोटला. माझे वडील, माझे भाऊ हे संपूर्ण देशसेवेमध्ये होते, आर्मीमध्ये होते आणि तेच संस्कार मी घेऊन हिंदुत्ववादी संघटना म्हणून मी भारतीय जनता पार्टीशी गेल्या दहा ते बारा पंधरा वर्षापासून जुडलेलो आहोत आणि या सहा वर्षापासून मी ॲक्टिव्हपणे जुडून पूर्ण पक्षाचं काम, भारतीय भाजपचं काम हे फुल पूर्ण ताकदनं मी केलं आहे. आज रोजी या पक्षाचं काम करत असताना मी त्या ठिकाणी आमचे जे नेते होते विजयराज शिंदे साहेब यांच्यासोबत मी जोडलो. मला पक्षामध्ये माझं काम करत असताना मला बऱ्याचशा जबाबदाऱ्या मिळाल्या. सर्वप्रथम मी शहराचा सरचिटणीस होतो, त्यानंतर मला काही काळ बुलढाणा शहराध्यक्ष पदाची सुद्धा जबाबदारी मिळाली आणि आज रोजी सुद्धा मी भारतीय जनता पार्टीमध्ये पहिल्या बॉडीमध्ये जिल्हा सचिव पदावर मी विराजमान आहे आणि कामसुद्धा करत आहे. परंतु कुठेतरी माझ्या मनाला हे जमत नव्हतं की कुठेतरी हे शब्द, भाजपचे हे काम करण्याची पद्धत, इथल्या स्थानिक लोकांची पद्धत, इथल्या नेत्यांची पद्धत ही भाजपला धरून नव्हती. आज भारतीय जनता पार्टी हा आपल्या संपूर्ण देशामध्ये आज आपण पाहतो सेवा, समर्पण, सुशासन आणि विकासात्मक दृष्टिकोन हा भाजपचा राहिला आणि आजही भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्वोच्च नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब हे काम करत आहे आणि त्यांची विचारधाराही मला पटते म्हणून मी भाजपचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून आतापर्यंत काम करत आलो.
परंतु या ठिकाणी जे लोक जुडले भाजपसोबत ते मी हे म्हणेल की मी त्यांच्यासाठी एक निष्ठेनं माझं काम, माझी निष्ठा हे संपूर्ण मी जपलं आणि पूर्ण ताकदीनं मी पक्ष वाढवण्यासाठी फुल प्रयत्न केले. पक्ष कसा वाढेल, मध्यंतरी माझ्यावर कारवाया झाल्या तरीसुद्धा मी पक्ष सोडला नाही, हे आपल्या सगळ्यांना माहिती असेल. मी तरी पक्षाशी जुडलेलो राहिलो. पेपरबाज्या झाल्या, माझ्याबद्दल बऱ्याचशा वाईट बातम्यासुद्धा आल्या, पण तरीसुद्धा मी पक्षाशी जुडलेलो राहिलो की जाऊ दे, पक्ष खूप मोठा आहे आपला, हे आज ना उद्या आपल्याला समावेश करून घेतील. परत मला जिल्हा सचिवाची त्यांनी जबाबदारी दिली, कारण मी काम करून राहिलो. परंतु ही काम करताना माझी दिशाभूल होऊन राहिली. मला इथले जे स्थानिक नेते आहेत त्याला असं म्हणता येणार की आता हेही चार चार पाच पाच पक्ष बदलून आलेले लोक आहेत, हे भाजपचे नाही आहे, खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचं काम करून नाही राहिले. आणि या संभ्रमामुळं मी कंटाळलो आणि शेवटी नाईलाजानं मी हा निर्णय घेतला. आज आपल्या बुलढाणा शहराचा जो कायापालट आपण पाहतोय, आपले विकास पुरुष संजूभाऊ गायकवाड यांनी न भूतो न भविष्यती असा बुलढाणा शहराचा विकास केला. आज आपण सर्वांनी पाहिलं की गल्लीपासून तर बोळीपर्यंत रस्ते, नाल्या सगळे साफसफाई आज आपल्याला दिसून राहिली की या गेलेल्या आमदारांनी पंधरा पंधरा वर्ष जे आमदार राहिले त्यांनी सुद्धा हे काम करून दाखवलं नाही, ते संजू भाऊंनी करून दाखवलं. आणि आज रोजी सुद्धा संजू भाऊ हे महायुतीचे उमेदवार होते, त्याचप्रमाणे लोकसभेचे उमेदवार सुद्धा महायुतीचेच होते. तर त्या महायुतीचे उमेदवार असून सुद्धा आम्ही महायुती हा धर्म पाळला नाही. आम्ही या दोन्ही उमेदवारांच्या विरोधात लोकसभेत सुद्धा आणि विधानसभेत सुद्धा आम्ही यांच्या विरोधात काम केलं. आर्थिक व्यवहार झाले, आर्थिक व्यवहारही केले आणि विरोधात काम केलं. आणि कुठेतरी या गोष्टीची खंत वाटत होती की साला आपण गलत करून राहिलो. हिंदुत्ववादी पक्ष असून, हिंदुत्ववादी संघटना असून आपण आपल्या हिंदू माणसांना जो काम करून राहिला त्याला मागे खेचण्याचं आपण काम करून राहिलो. या गोष्टीचं मलाही वाईट वाटलं आणि मी आज उशीर झाला मला, मी खरोखरच सांगतो की मलाही वाटतं की बुलढाणा शहराचा, आपल्या आज शहराचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रभर निघत आहे ते फक्त संजू भाऊमुळं. आज रोजी मी गेल्या सहा साडेसहा वर्षापासून या भाजपसोबत जोडलो. मी माझा कामधंदा पूर्ण बंद करून, संपूर्ण कामधंदा बंद करून माझं सगळं गुंडाळून मी यांच्यासमोर वाहून घेतलं. आज रोजी जवळपास चाळीस पंचेचाळीस लाखांना मी लंबा लागलेलो आहे की या कामात की चला आज होईन उद्या होईन, आज होईन उद्या होईन. मी या आशेवर राहिलो की काहीतरी आपल्याला चांगलं होईल, आपल्याला कुठेतरी काही चांगलं काम भेटता येईल, काही आपण आता सत्तेत आहो, आपण फक्त त्या सत्तेत नावापुरतंच आहो. इथले काय स्थानिक नेते हे त्यांचा त्यांचा फायदा करून घेऊन आले, ही योजना आणि ती योजना, स्वतःचा फायदा करून घे, स्वतःच्या जवळच्या लोकांचा करून घे आणि आमच्यासारख्या लोकांचा प्रामाणिक काम करणाऱ्या लोकांचा फक्त वापर करून घ्या. या गोष्टीची खंत राहिली. त्यानंतर मी पाहिलं दादा आमच्या डोळ्यांनी, मी यांच्यासोबत राहिलो कंटिन्यू. यांच्या गाडीत बसायला कोणी माणूस तयार नव्हता तेव्हा मी त्यांच्यासोबत बसलो.
की जाऊ दे, काहीतरी आज होईन उद्या होईन, आज होईन उद्या होईन, या आशेने पण मी राहिलो. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव असताना आम्ही त्यांच्या विरोधात फॉर्म भरला. चला, आम्हाला वाटलं आमचा नेता आता माघार घेणार नाही, परंतु आमच्या नेत्याने माघार घेतली. काहीतरी चिरीमिरीचं राजकारण त्या ठिकाणी झालं, व्यवहार झाले, पैसे घेतले, हे आम्ही डोळ्यानं पाहिलं. मेहकर या ठिकाणी बैठका झाल्या, त्यांनी तिथं बोलले, त्यांनी पक्षाचे आदेश पाळले की आम्ही वापस घेऊन राहिलो, पण वापस तसे थोडी घेणार होतो, यांनी त्यांचं राजकारणच केलं. त्यानंतर बुलढाणा विधानसभेत सुद्धा हेच पाहिलं मी. बुलढाणा विधानसभेत मी स्वतः सोबत असताना, महायुतीचे उमेदवार संजूभाऊ गायकवाड असताना सुद्धा आम्ही विरोधात काम केलं. महाविकास आघाडीच्या जयश्री शेळके यांच्यासोबत राहून आम्ही काम केलं. संजूभाऊच्या विरोधात आम्ही स्वतः प्रचार केला.
कोण कोण विरोधात काम केलं?
आणि यावेळी यावेळी जयश्रीताई शेळके यांच्याकडनं आम्ही आर्थिक व्यवहार करून मला असं वाटतं एक करोड रुपये आम्ही घेतले होते आणि ते पैसे आम्ही आमच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना सुद्धा वाटले काही पैसे, आणि काही पैसे स्वतः घरात ठेवले आणि विरोधात काम केलं. या गोष्टीची मला लाज वाटत होती की चला आपण गलत करून राहिलो, आपण आपल्याच माणसाचे पाय धरून राहिलो. जो काम करतोय, जो प्रामाणिक काम करून राहिला त्याला सुद्धा आपण आडकाठ्या करून राहिलो. आज संजूभाऊ गायकवाड बुलढाणा शहराचा विकास करण्याचा ज्यांनी शपथ घेतली, करून सुद्धा राहिले. आज वारंवार संजूभाऊ महायुतीची भाषा वापरतात आणि इथले आमचे जे नेते आहेत, जो एकच नेता आहे आमचा, तो महायुतीची भाषा महायुती होणार नाही, महायुती होणार नाही, संपूर्ण महाराष्ट्रात महायुती होणार आणि या ठिकाणी महायुती होणार नाही. आज संजूभाऊ गायकवाड यांच्यासोबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीचा जो एकनिष्ठ कार्यकर्ता आहे तो भाऊसोबत आहे. हे आताचे जे आलेले आमची उपरी मंडळी आहे त्यात मी सुद्धा होतो, आम्ही भूलमध्ये होतो आणि अजून सुद्धा बरेच लोक भूलमध्ये आहेत आणि बरेच लोक वाट पाहून आहे. आज त्यांना मी वाट मोकळी करून दिली आणि माझ्या या भारतीय जनता पार्टीच्या बुलढाणा जिल्हा सचिव पदावर जो आज मी आहे, मी आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की मी भारतीय जनता पार्टीच्या बुलढाणा जिल्हा सचिव पदाचा आज जाहीर राजीनामा देत आहे. मला नको असं पद की जे पद आपल्या धर्माविरोधात, जे पद विकासाच्या विरोधात आहे, जे पद काम करणाऱ्या आडकाठी करत आहे, असं पद मला नको. त्यामुळे मी जिल्हा सचिव पदाचा राजीनामा देत आहे आणि मी संजूभाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली बुलढाणा शहरात काम होईल, बुलढाणा शहरात विकास होईल, एक हिस्सा म्हणून मी त्यांच्यासोबत मेहनत करणारा खूप प्रामाणिकपणे तयार आहे. आज तुमच्या सर्वांसमोर मी सांगतो.
खासदारकडून आणि जयश्रीताईकडून पैसे घेतले असं तुम्ही आरोप करता, कोणी घेतलं? नाव घ्या ना त्यांचं.
आम्ही घेतले,
आम्ही म्हणजे कोण?
आम्ही म्हणजे कोण?
मी होतो, आम्ही आमची टीमच होती ना माझी भारतीय जनता पार्टी.
कोण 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 कोण
नाव नाव
कोण
मी होतो, आमचे चंद्रकांतजी बर्दे होते आणि साहेब होते विजयराज शिंदे.
साहेब कोण?
विजयराज शिंदे.
तुमच्या हिश्श्यावर किती पैसे आले?
कुठे पैसे भेटले आम्हाला ते?
साहेब कोण? साहेबाचं नाव काय?
तुम्हीच तर म्हणे ना आम्हालाही मिळाले. पहिले पहिलं वाक्य तुमचं असं आहे ना की आम्हाला
आता तर बोलले ना तुम्ही.
तुमच्या हिश्श्यावर किती आले?
त्याच्यातला हिस्सा मिळाला, आपल्याला किती मिळाले?
साहेब, आम्ही ज्यावेळी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं काम केलं त्यावेळी त्यांनी आम्हाला काम करण्यासाठी पैसे सुद्धा दिले, आम्ही घेतले सुद्धा आणि काम सुद्धा केलं.
किती दिले आणि कामासाठी घेतले की
साहेबाचं नाव नाही घेऊन राहिले.
आता मी मी
किती आले?
तुम्ही साहेबांचं नाव नाही घेऊन राहिले. कोण साहेब?
आणि इलेक्शनच्या वेळी तुम्ही हा निर्णय
आमच्या परिवार
कोण साहेब?
का घेतला? याच्या अगोदर का घेतला नाही?
साहेब कोण?
तुमच्या याच्यावर काही परिणाम होणार आहे का मतदारांवर? तुम्ही इलेक्शनच्या वेळीच हा निर्णय घेतला, याच्या अगोदर का घेतला आणि तुमच्या हिशोबावर किती पैसे आले होते, ते पैसे कुठे आहे?
आता ते पैसे खर्चाला दिले होते, त्यामुळे ते खर्चात झाले. ठीक आहे.
किती दिले होते, किती दिले होते, कोणाकोणाच्या वाट्यावर आले?
साहेबांचं नाव सांगा ना, कोण साहेब?
ठीक आहे.
डायरेक्ट नाव घेऊ शकता.
आम्ही सुनील
परिवार हॉटेलवर किती
महाविकास आघाडीसोबत रुपये एक करोड रुपये आम्ही घेतले जयश्री शेळके यांच्या त्या उमेदवाराकडून विधानसभेच्या वेळी. आणि त्यावेळी सो अँड सो म्हणजे मला वाटतं दहा बारा टक्के रक्कम आम्ही वाटली असेल, त्यात मलाही मिळाले, एखादा लाख रुपये माझ्याही हातात मिळाले आणि मी ते सुद्धा खर्च केले आणि आम्ही विरोधातच काम केलं.
वाटायला मिळाले.
तुमच्यासोबत कोण कोण होते एक करोड घ्यासाठी?
हे सगळं सांगणं कुठल्या बाबाच्या घरी डील झाली, कोण कोण
मी होतो.
तुम्ही आता एवढं जाहीर केलं सगळं, बाकीचं
हो, आता एवढं जाहीर एवढं जाहीर केलं, आता तो छोटासा जाहीर करून टाकतो. या वरील प्रकरणामध्ये आता जे आमचे नेते होते विजयराज शिंदे साहेब यांनी विरोधी पक्षाचे जे उमेदवार होते त्यांच्यासोबत बोलणं करून त्यांनी त्यांची बैठक लावली. ही बैठक आपल्या अजिंठा रोडवर एका ठिकाणी हॉटेल एखाद्या महाराजाच्या घरी झाली आणि त्या ठिकाणी त्यांचं ठरलं की काहीतरी आम्हाला अमाऊंट द्यावी लागेल. तर त्यामुळं मला असं वाटतं एक करोड रुपये घेतले होते. एक करोड रुपये आता ते बॅगात आम्ही काही खोलून पाहिले नाही, पण एक करोड रुपये होते.
नाही, एक करोड घेतले. आता तुम्ही सांगितलं की थोडेफार खर्च केले, बाकीचे पैसे कोण ठेवले?
बाकी त्यांनीच ठेवले ना, शिंदे साहेबांनी.
कोणी ठेवले? नाव नाव सांगा.
आणि
एकीकडे तुम्ही म्हणता की पैसे मिळाले, वाटासाठी मिळाले.
शिंदे म्हणजे माझा पण शिंदे इकडे आहे.
एक मिनिट, पूर्ण पूर्ण नाव सांगा.
हो, तुम्ही नका बोलू,
पूर्ण नाव सांगा, कोण कोण होते, किती वाजता होते, किती पैसे घेतले आणि किती वाटले आणि किती ठेवले, हे पूर्ण डिटेल मध्ये सांगा.
एक मिनिट, आता शिंदे भरपूर लोक
म्हणजे विधानसभेत कितीचा सौदा झाला होता?
ठीक आहे, मी सुद्धा अनंता शिंदेच आहे. मंडळी, विधानसभेच्या वेळी एक करोड रुपयाचा आमची डील झाली होती. एक करोड रुपये आम्ही कॅश घेतले. एक करोड रुपयातून आम्ही ते पैसे साहेबांच्या घरी पोहोचवले. त्या विजयराज शिंदे साहेबांच्या घरी, आता माझे साहेब तेच होते ना.
नाव घ्या ना, नाव घ्या.
हा, विजयराज शिंदे साहेबांच्या घरी एक करोड रुपये पोहोचवले. त्यातली दहा ते बारा टक्के पंधरा टक्के रक्कम आम्ही वाटली पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना काम करण्यासाठी, आणि बाकीचे पैसे ते त्यांनी काय केले त्यांना त्यांचं माहिती. आता ते नाही सांगता येणार, त्यांना पा- पाकिट बंद होतं.
लोकसभेच्या वेळी काय डील झाली होती?
लोकसभेच्या वेळी सुद्धा
चंदू बर्दे होते का?
लोकसभेच्या वेळी सुद्धा प्रतापराव जाधव यांच्यासोबत बैठकी झाल्या. त्यानंतर चिखलीची सॉरी मेहकरची हॉटेल परिवार या ठिकाणी बैठक झाली, त्या ठिकाणी सुद्धा मी हजर होतो आणि त्या ठिकाणी आता त्यांची गोपनीय बोलणं झालं, परंतु माझ्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी सुद्धा आर्थिक व्यवहार झाला होता आणि त्याच्या बादच तिकीट वापस घेतलं होतं.
कितीपर्यंत झाला काय?
तुमच्या वाटेवर काही आला नाही का?
नाही, त्यातले काही वापस नव्हते आले, <laughs> वाट्यावर नव्हते आले.
एक लाख रुपये मिळाले म्हणून सांगितलं.
ते पहिले मिळाले होते.
लोकसभेला कितीची डील झाली काय?
आता मंडळी, हे जे काही तुमच्या समोर बोललो लक्षात घ्या, या प्रकरणामध्ये आता हे जे काही व्यवहार झाले असे याच्या कुठल्याही काही पावत्या बनत नसतात. मी माझ्या हे प्रामाणिक इमानदारीनं सांगून राहिलो आणि त्या ठिकाणी मी सांगून याच्याकरता राहिलो की मी स्वतः त्या ठिकाणी पुरावा होतो. आज रोजी मला हे कुठेतरी गैर वाटलं. पैसा हा दुय्यम आहे, पैसा हा आमच्यासाठी काही नव्हता.
गैर वाटलं का तुम्हाला?
नाही, मला पहिल्याच गैर वाटलेलं होतं.
पहिले का समोर आले नाही तुम्ही?
मी व्यवहार वाट पाहत होतो.
ठरवताना आणि पैसे घेताना कोण कोण सोबत होतं?
आता साहेब ठरवताना आता ही बैठक ज्यावेळी झाली त्यावेळी हे साहेबासोबत विजयराज शिंदे साहेबासोबत हे अंदर बसलेले होते, आम्ही स्वतः बाहेरच होतो. आणि त्या ठिकाणी विजयराज शिंदे साहेब आणि ते दोघंच होते ना अंदर.
कायद्याचा धाक नाही का तुम्हाला? जर तुम्ही असा स्पष्ट आरोप करताय, ठोकला तर मग?
कोण, कोण, कोण? खासदार साहेब होते का?
टाकू शकता ना काय तर.
खासदार प्रतापराव जाधव होते का?
आता यामध्ये नाही.
कोण होतं मग?
बरं, आता तुम्ही शिवसेनेत आले, तुम्हाला स- आमदार संजय गायकवाड यांनी काही प्रलोभन दिले आहे?
नाही म्हणताय. नाही म्हणताय ना पण.
नाही, असं कसल्याही प्रकारचं प्रलोभन मला मिळालेलं नाही आहे संजूभाऊकडून. आणि मी स्वतः संजूभाऊंना भेटून मी त्यांना ही वस्तुस्थिती सांगितली की भाऊ मला हे कुठेतरी गैर वाटतंय, हा जो आपल्या विधानसभेवर आपल्या जनतेवर हा अन्यायच एक प्रकारचा, कारण की भारतीय जनता पार्टीमध्ये हे लोक हे स्वतःचं पोट भरण्यासाठी काम करून राहिले. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता मला दिसत नाहीये, त्यामुळे मी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला.
पण तुम्ही हा- हा विषय हा विषय एकटा करू शकले असते ना, संजू भाऊच्याच भरोश्यावर हा विषय तुम्ही का करता?
आपल्यासोबत कोण कोण येणार आहे?
तुम्ही एकटा करू शकत होते हा विषय.
भाऊने तुमच्यावर दबाव आणला का की बोलासाठी?
तुमच्यासोबत कोण कोण येणार आहे आता इकडे?
आ?
तुमच्यासोबत आता कोण येणार आहे आणखी इकडे शिंदे साहेब?
माझ्यासमोर माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीची निष्ठावंत जी जी टीम आहे आणि आजही संघ आणि भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक निष्ठावंत कार्यकर्ता हा संजूभाऊ गायकवाड यांच्यासोबत जोडलेलाच आहे, हे त्यांना सुद्धा माहिती आहे. आणि भाऊचे भाऊने सुद्धा हा शब्द वापरलेला आहे की आताचे जे आलेले उपरे, ही खरी गोष्ट आहे, आताचे जे उपरे हे स्वार्थ साधू आहे, संधी साधू लोक आहेत, यांना कुठेतरी आपलं राजकारण करू वाटते, असे लोक आज भाजपच्या हातात अं, बसलेले आहेत.
पण तुम्ही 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 हे-
तुम्ही आता भाजपचा राजीनामा दिला आपल्या पदाचा, परंतु आता भाऊचं नेतृत्व शिवसेनेत प्रवेश केला आहे का किंवा कधी करणार आहात?
झाला माझा
आणि आगामी निवडणूक तुम्ही लढण्याच्या तयारीत आहात का?
त्याबद्दल मी सध्या काही बोलू शकत नाही, परंतु मी आजच्या घडीला माझा भारतीय जनता पार्टीचा बुलढाणा जिल्हा सचिवाचा राजीनामा दिलेला आहे आणि मी भाऊंना ही विनंती केली की मला शिवसेनेमध्ये समावेश करा, मला स- शिवसेनेत मला प्रवेश करून घ्या आणि भाऊ देतील ती जबाबदारी मी स्वीकारायला तयार आहे.
तुम्ही तुम्ही माफीचा साक्षीदार झालेले आहे भाऊ समोर, भाऊंनी तुम्हाला माफ केलं का?
हा, I think वाटते मला भाऊन भाऊचा भाऊचं मन खूप मोठं आहे.
भाऊच्या विरोधात काम केलेलं आहे ना.
हा, खरी गोष्ट आहे. भाऊ
पैसे घेऊन.
तुम्ही आणि चंद्रकांत बर्दे
आता भाऊकडे आता आता भाऊकडे सुद्धा उपरेल गोळा होत आहे. निष्ठावान दूर गेले ना.
हे भाऊने आरोप केले होते चंद्रकांत बर्देंनी पैसे घेतले, विजयराज शिंदेनी पैसे घेतले, ते खरं आहे का?
आता काय, हर एक गोष्टीला काहीतरी दुजोरा लागतो. मी त्या टीममध्ये सोबत होतो.
चंद्रकांत बर्दे होते सोबत?
आता साहेब, आमची टीम आहे ती भारतीय जनता पार्टीची.
टीममधले सदस्यांचे नाव सांगा. नाव सांगा.
माझ्या टीममध्ये हा सर्वांची नाव सांगा.
सांगा, सांगा.
माझी जी भारतीय जनता पार्टीची टीम आहे त्यात जिल्हाध्यक्ष आहे, त्यात जिल्हा उपाध्यक्ष आहे, मी स्वतः जिल्हा सचिव आहे, त्यामध्ये आमचे जिल्हा सरचिटणीस आहे. ही आमची पूर्ण टीम आहे ना.
नावं सांगा.
नावच कुठं, पद चार चार वाटलेले, चार चार वाटलेले.
दोन्ही त्यावेळेस आरोप केले होते की प्रभाकर वारे, तुम्ही दोघ जण, विजयराज शिंदे असे पाच जणांची नावं घेतलेली होती त्यावेळेस. बर्दे असे पाच आणि दत्ता पाटील असे पाच जणांची नावं घेतलेली होती. तसे दत्ता पाटलाचंही नाव होतं त्याच्यामध्ये.
एक एक करोड घेतली.
आणि डिफेंडर
काय असतं आता भाऊची यंत्रणा यंत्रणा पण काही लहान नाही आहे. त्यांना सुद्धा या अशा या प्रकरणाची माहिती मिळाली असेल आणि नक्कीच
अनंत भाऊ, तुम्ही भाऊच्या बाजूला बसलेले पण घाबरलेले दिसतात.
असं मला नाही वाटत.
आम्हाला दिसू राहिलं.
कसं असतं माहिती आहे का, आता ज्या पक्षामध्ये ज्या ज्या पक्षामध्ये मी काम केलं, आज सहा वर्षापासून मी त्या लोकांसोबत एकनिष्ठमध्ये राहिलो. मी भारतीय जनता पार्टीत माझं काम इमाने इतबारे केलं, प्रामाणिकपणे काम केलं. शहराध्यक्ष असताना माझ्यावर अन्याय झाला, मी त्या अन्यायाला वाचा फोडली. माझ्यावर पेपरबाजी सुद्धा या लोकांनी केली, तरी सुद्धा मी डगमगलो नाही, मी माझं काम करत राहिलो.
बर्दे सोबत राहणार
विजयराज शिंदे विजयराज शिंदेची टीम तुम्ही म्हणता, विजयराज शिंदेची टीम ही भाजपची टीम होती की तोडीची टीम होती?
भाजपची टीम.
मग तुम्ही तोडीचे उदाहरण सांगा.
भाजपची नवीन आलेली टीम असं म्हणावं लागेल.
तुम्ही उदाहरण
भारतीय जनता पार्टीची नवीन आलेली टीम असं म्हणावं लागेल.
अनंत भाऊ, तुम्ही आता म्हटलं की आम्ही एक करोड एक कोटी रुपये काहीतरी आणले, ते प्रत्येकाने हिशेब किती किती गेले?
नाही, ते अं, कसं असतं साहेब, आता हे हे बारा ते बारा ते पंधरा टक्के रक्कम वाटली गेली एवढं मला माहिती आहे.
मतदारांना वाटले का तुम्ही ही रक्कम? मतदारांना वाटले?
नाही.
अनंत भाऊ, निवडणुकीच्या नंतर माननीय आमदार संजय गायकवाड यांनी आरोप केला होता की तुम्ही विरोधकाकडून पैसे घेतले आणि त्यातून अं, विजयराज शिंदे विजयराज शिंदे यांनी डिफेंडर गाडी घेतली.
अरे भाई, eyewitness आहे ना
तो आरोप सत्य होता. डिफेंडर घेतली का त्यांनी खरंच?
नाही, ते डिफेंडर मी सुद्धा पाहिली नाहीये, परंतु भाऊजवळ माहिती आहे तर मग असेल सुद्धा.